नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. एक मुद्दा जो विचार करायसारखा होता की एखादी वैध अशी सगळी रचना आहे, संवैधानिक रचना आहे आणि त्याच्या विरोधामध्ये जाऊन कोणीतरी आडमुठपणा करतो आहे, अगदी आंदोलन करतो, उपोषणाला बसतो, मी जीव देतो असं म्हणतो आणि सगळी यंत्रणा त्याच्यावरती खिळ्यावरती टांगून ठेवल्यासारखी अडकून पडते. ह्याला निव्वळ काय म्हणता येईल, त्याला झुंडशाही म्हणूयात आपण. म्हणजे लोक रस्त्यावर उतरायचे, वर्षभर तुम्ही रस्ता अडवून ठेवायचा, संवैधानिक पद्धतीने मंजूर झालेले कायदे रस्त्यावर उतरून झुंडशाहीने जर तुम्ही म्हणणार असाल की रद्द करा आणि ते तसे रद्द होणार असेल तर एक वाईट संदेश सर्वसामान्य लोकांमध्ये असं जातोय की कायद्याचं पालन करायची गरज नाही, संविधानिक वगैरे असं काही पालन करायची गरज नाही, आपल्याला वाटलं आणि आपण आपल्या पाठीमागं काही लोक उभे करू शकलो, झुंडशाही करू शकलो की संपली. मनोज जरांगे पाटील यांची जी उपोषणाची पद्धत होती ती अशीच आहे. हा त्यांच्यावर टीका केलेलं कोणाला आवडणार नाही, आवडत नाही. आणि निवडणुकीमध्ये आम्ही कसा झटका दिला असं म्हणून तोंडवरती करून मिळणारे मिरवणारे ही लोक आहेत. आत्ता त्याच मनोज जरांगेंच्या जालना जिल्ह्यामध्ये वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केलेलं आहे, त्याच्या एका अर्थाने विरोधात, कारण की ओबीसी आरक्षणाला धक्का लावू देणार नाही. म्हणजे बघा कसा मुद्दा आहे ते. त्या जालना जिल्ह्यामध्ये आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे म्हणतात की आम्हाला कुणबी म्हणून ओबीसी मधून निर आरक्षण द्या. ते सरकारला वेठीला धरतात, वाटेल तशा शिव्या असभ्य भाषेमध्ये बोलतात, मंत्री, खासदार, सरकारी अधिकारी ह्या सगळ्यांना वाटेल तसं बोलतात, मनमानीपणे उठतो आणि आता मी वर्ष सागर बंगल्यावरती जातो. हे सगळं संपूर्ण समाज, सगळी व्यवस्था डोळे उघडे ठेवून, टक्क डोळे उघडे ठेवून पाहत होती. तथाकथित जे सगळे धुरीण आहेत समाजातले, विचारवंत आहेत, हे कोणी पुढे नाही आले मराठा समाजातले त्याला समजून सांगायला जरांगेंना की तुमचे चुकायला लागले, तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थेला वेठीस धरू शकत नाहीत. हा प्रश्न कोर्टाच्या न्यायालयाच्या मार्गाने सोडवावा लागतो. रस्त्यावरती उतरून उपोषण करून आणि लाखा लाखाचे मोर्चे काढायचे आणि जेसीबी वरून हार आणि ते फुलं सगळे उधळायचे, हे सगळे प्रकार करून अशा पद्धतीने ज्याला आपण आतंकी व्यवस्था म्हणतो, सगळं पूर्णपणे कायदा सुव्यवस्था सगळं धाब्यावरती बसून टाकायचं आणि बस. जशी ती डुकराची मुसांड असती, चालली की चालली, ती कोणालाच ऐकत नाही अशा पद्धतीने. असं नाही जमत व्यवस्थाला. हे तोपर्यंत चाललं जोपर्यंत त्याला काउंटर करायला कोणीतरी समोर तशाला तसं येत नव्हतं म्हणून. आता जेव्हा लक्ष्मण हाकेंनी त्याच जालना जिल्ह्यामध्ये उपोषण सुरू केले, त्याला तुम्ही काय उत्तर देणार? म्हणजे इकडे जरांगे असं म्हणणं की कुठल्या पद्धतीमध्ये परिस्थितीमध्ये कुणबी म्हणून आम्हाला सगळ्या सोयऱ्यांनी सगळं म्हणून ओबीसीतून आरक्षण द्याच, त्याच्याशिवाय आम्ही मागं हटतच नाही. आणि दुसरीकडून लक्ष्मण हाके म्हणणार की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावून दाखवा. काय चाललंय काय हे? आणि त्याहीपेक्षा सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे या सगळ्याच्या संदर्भामध्ये वैचारिक पातळीवरती, नैतिक पातळीवरती ज्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे ते मूग गिळून गपचूप बसलेले आहेत. सगळे तथाकथित पुरोगामी स्वतःला म्हणून घेणारे विचारवंत, पत्रकार, लेखक, कलाकार, साहित्यिक हे सगळे चुप कसे बसतात या मुद्द्यावरती?
जरांगेंची जी मागणी आहे ती पूर्णपणे अवैध अशी मागणी आहे. मी परत एकदा जबाबदारीनं याचा उल्लेख करतो, याच्या बाबतीमध्ये मला दोन्हीकडून थापडा बसले तरी चालतील. सगळंच्या सगळं एस सी एस टीच्या शिवाय आरक्षण हे पूर्णपणे रद्दबादल करायची परिस्थिती आहे. या आरक्षणाला काडीचीही किंमत नाही, पूर्णपणे अनैतिक पातळी होती ह्या सगळं आरक्षण आहे. ओबीसीचं जे सगळं आरक्षण आहे आणि आता बाकीच्या जाती पण आम्हाला ओबीसी म्हणा म्हणून आरक्षण मागतायत, हे सगळं पूर्णपणे अवैध आहे, असंवैधानिक आहे. फक्त एस सी एस टी यांचंच आरक्षण हे नैतिक पातळीवरती आहे, ज्याला काही एक आधार आहे. ऐतिहासिक पातळीवरती वर्षानुवर्ष ज्या जातींची उपेक्षा केल्या गेली त्याचं परिमार्जन करण्याच्यासाठी म्हणून ही व्यवस्था केल्या गेलेली होती. हे लक्षात न घेता मंडल आयोगाचं शस्त्र बाहेर काढलं, कारण की त्या कमंडलला विरोध करायचा होता म्हणून. अडवाणींनी रथयात्रा काढलेली होती त्या सगळ्या वातावरणाला विरोध करण्यासाठी म्हणून. आधी राजीव गांधींनी त्या ह्याचं बाबरी मस्जिदचं ते त्या ठिकाणचं कुलूप उघडलं राम जन्मभूमीचं, त्याच्यानंतर स्वतः विश्वनाथ प्रताप सिंगाच्या काळामध्ये रामनवमीची सुट्टी सुरू झालेली आहे, लांगुल चालन सुरू झालं. आणि ह्या कमंडलला विरोध करायचा म्हणून मंडल आणला असं जे तेव्हा गमतीत म्हणायचं होतं, ती गंमत नाही उरली आता. हा जो सगळा ओबीसी आरक्षणाचा पॅन्डोरा बॉक्स काय पेटारा उघडला आणि ते काय झालं ते असं म्हणतात ज्वालामुखीचं तोंड उघडलं. ते ओबीसीचं आरक्षण, ओबीसीच्या ज्या सगळ्या समस्या होत्या त्या आर्थिक पातळीवरती होत्या, त्या सोडवण्याचे उपाय दुसरे होते. आरक्षण हा आर्थिक दुरावस्था दूर करायचा मार्ग नाहीये, वारंवार सांगून झालेलं आहे. आम्ही तर स्पष्टपणे ही भूमिका घेतलेली आहे. आजही कोणी उठून सांगतं की आर्थिक आधारावरती आरक्षण द्या, आर्थिक आधारावर निकषावर आरक्षण द्यायचं कसं? आर्थिक निकषावरती तुम्ही गरीब आहात कळल्याच्या नंतर तुम्हाला त्या शुल्कामधून माफी देणं असो किंवा तुम्हाला बिनव्याजी कर्ज देणं असो किंवा नंतर तुमचं कर्ज माफ करणं असो, वेगळ्या असंख्य गोष्टी आहेत, बाकीची मदत करणं असो. आर्थिक मुद्द्यावरती आरक्षण देता येत नाही, वैयक्तिक पातळीवरती आरक्षण देता येत नाही. एक जात स्वतःला मागास म्हणून घेते आहे आणि एक जात मागास ठेवल्या गेलेली आहे, दोन मध्ये फरक आहे. आम्ही हे ओरडून ओरडून सांगितलेले यापूर्वी सुद्धा. आज ज्या सगळ्या शेतकरी जातींचे प्रश्न निर्माण झालेले ते निर्माण केलेले आहेत. शासनाने जे शेती विरोधी धोरण राबवलं, शेतमालाच्या निर्यातीला बंदी घातली किंवा नको तो शेतमाल आयात करून इथले भाव पाडले, हे जे आयात निर्यात धोरण दुधारी तलवारीसारखं वापरलं, हा तो गंभीर प्रश्न आहे. आज शरद पवार गटाचे जे खासदार निवडून आलेत नगरमधले निलेश लंके, असं वरती तोंड करून म्हणतात की आम्ही कांद्याच्या बद्दल लढू, दुधाबद्दल लढू. अरे मग हे सगळं तुमचे साहेब कृषी मंत्री होता तेव्हा काय तुम्ही झोपा काढत होता का?
हा जो प्रश्न निर्माण झालाय शेतीच्या मधून निर्माण झालेला प्रश्न लक्षात घ्या. जरांगे एकीकडून उपोषण करतात कुठल्या परिस्थितीमध्ये ओबीसी मधून आरक्षण घेऊत आणि लक्ष्मण हाके उपोषण करतात की मी आरक्षण ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागतो बघतो म्हणून. याचं मूळ कारण शेतीमध्ये आहे. शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अर्थव्यवस्था समप्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये त्याला काय म्हणतील त्याचा विस्तार आणि वाढ होण्याची शक्यता होती. शेतीची हत्या केल्यामुळे, शेतीवरचा गळा घोटल्यामुळे, शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण राहिल्यामुळे तिथला अर्थव्यवस्थेचा गाडा मंदावला, गाडा रुतला. गावगाड्यातला अर्थव्यवस्थेचा गाडा रुकल्या रुतल्यामुळे आजूबाजूचे त्याच्याशी अवलंबून असलेले जे बलुतेदार ओबीसी होते ते संकटात सापडले आणि ते संकटात सापडल्यामुळे ती सगळी अर्थव्यवस्था गोत्यामध्ये आल्यामुळे प्रत्येकाचे प्रश्न निर्माण झालेत. आणि त्यामध्ये मग तो ओबीसी असो किंवा मराठा कुणबी असो, या सगळ्यांना बुडत्याला काडीचा आधार, तसं त्या आरक्षणाची काडी महत्वाची वाटायला लागली. आणि आजही आम्ही भांडणार आहोत काय की त्या काडीला एकाने लटकावं, दोघांनी लटकावं, तिघांनी लटकावं. अरे कोणी जरी लटकलं तरी तो बुडणारच आहे. आरक्षणाने कुठल्याही समाजाचा प्रश्न सुटलेला नाही. गेले सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपण हे धोरण राबवलं, त्याच्यातून त्याही कुठल्या वर्गाचं भलं झालेलं नाहीये, फक्त काही मोजक्या लोकांचं होऊ शकलं. हे सगळं माहीत असताना फक्त एस सी एस टीचं आरक्षणच, कारण की त्याच्या मागे एक नैतिक अशी भूमिका होती, सारासार विवेकाची भूमिका होती, आजही आहे. त्याचा क्रिमी लेअर आणि बाकीच्या गोष्टीमधून फेरविचार करावा तो मुद्दा वेगळा. हे सगळं असताना आज परत एकदा मनोज जरांगे उपोषण करतात आणि त्याच्यात त्यांना काउंटर करायला लक्ष्मण हाके उपोषण करतात. म्हणजे हे उपोषणाला विनोबा भावे असं म्हणले होते की जशास तसेच उत्तर, म्हणजे तलवारीला उत्तर ढाल आहे, अंधाराला उत्तर प्रकाश आहे, असं त्याला उत्तर सत्य आहे. म्हणजे जे काही आहे त्याला उत्तर द्यायला तशा प्रमाणामध्ये आपल्याला विरोधामध्ये व्यवस्था उभी करावी लागेल. त्याचा अर्थ तलवारीला उत्तर तलवार नाही, अंधाराला उत्तर अंधार नाही, आरक्षणाला उत्तर आरक्षण असू शकत नाही. एका समाजानं आरक्षण मागायचं, आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या, आणि त्याला काउंटर करायला दुसऱ्यांनी म्हणायचं की आता आम्ही पण उपोषण करतो. हे सगळं आपलं पाप आहे, कारण की आपण तेव्हा वेळीच रोखलं नाही. आज एस सी एस टी सोडून सगळे आरक्षण एका क्षणात बरखास्त करून टाकायला पाहिजे. या सगळ्यांना त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यावरचे जे काही आर्थिक निकष तुमचे जे हे ते दुरुस्त करायचे जे मार्ग आहेत ते आरक्षणाच्या शिवायचे आहेत. त्यांना आर्थिक मदत करणे किंवा पोषक वातावरण तयार करून देणे किंवा बाकीचं सहकार्य करणे, या सगळ्या गोष्टी करता येऊ शकतात. पण स्पर्धा जर तुम्हाला खुली ठेवायची असेल, बाजारपेठेचा समप्रमाणामध्ये विकास व्हायचा असेल, या सगळ्या गोष्टीसाठी पोषक वातावरण ठेवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा ह्या ज्या कुबड्या आरक्षणाच्या म्हणून आम्ही घेतलेल्या आहेत, आणि आता असं झालेलं आहे की त्या कुबड्याच बळकट करायला आम्ही निघालेलो आहोत. आमचे पाय बळकट होत नाहीयेत. एक कुबडी, दुसरी कुबडी, तिसरी कुबडी, त्याला कुबडी म्हणून मला कुबडी, मला कुबडी म्हणून दुसरा अजून एक म्हणतो त्याला पण कुबडी, यांना सगळे पांगळे होऊन बसतील.
प्रत्येक जण मी कसा मागास आहे हे सिद्ध करण्याची स्पर्धा लागलेली इथे. हे सगळं बाजूला ठेवून ठामपणे आता हा निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे की फक्त एस सी एस टीचं आरक्षण राहील, बाकीचं कुठलंही आरक्षण राहणार नाही. सगळ्यांना खुल्या स्पर्धेला तोंड द्यावं लागेल. ज्याची अडचण असेल त्याची अडचण दूर करण्यासाठी त्याला मदत करण्यासाठी काही व्यवस्था करता येऊ शकेल. पण जर अशा पद्धतीनं एक जरांगे उपोषण करणार असेल तर त्याला काउंटर करायला दुसरे लक्ष्मण हाके उतरतील, त्यांच्या बाजूने अजून काही उतरतील, जरांगेच्या बाजूने अजून काही उतरतील आणि चालत राहील. हे सगळं म्हणजे निव्वळ गोंधळाची परिस्थिती तयार होणे, लोकशाही धोक्यामध्ये आणणे हा खरा संविधानावरती हल्ला आहे. हे ओळखा आणि हे सगळे आरक्षण पूर्णपणे बरखास्त कसे करता येतील या दृष्टीने विचार करा. हा विचार कोणाला पटणार नाही, अतिरेकी वाटेल, तुम्ही मला क्षणभर शिव्या घालाल, पण मला खात्री आहे याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. जगभराची प्रगती काय किंवा कोणाचीच प्रगती काय आरक्षणाच्या कुबड्या घेऊन झालेली नाही. जेव्हा तुम्ही कुबड्या सोडता तेव्हा तुमच्या पायामध्ये बळ मिळतं आणि तेव्हा तुम्ही चालू शकता. अपेक्षा करतो की सगळ्या समाजाला विवेकाच्या बुद्धीनं विचार करायची शक्ती प्राप्त होईल आणि आपण सगळे मिळून हे जो समाजामध्ये असमतोल होत चाललेला आहे, अस्वस्थता वाढलेली आहे, ते थांबवण्यासाठी काम करू. इथेच थांबूयात. धन्यवाद.